नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. PM kisan सन्मान निधी योजनेची ही तारीख ठरलेली आहे. तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19 नोव्हेंबर रोजी हा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्त्याचं वितरण होणार आहे. तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या फक्त DBT खात्यामध्ये जमा होणार आहे. अजूनसुद्धा तुम्ही आपल्या खात्याला आधार लिंक केलं नसेल तर आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग कशा पद्धतीने करायचं या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर काही शेतकऱ्यांनी KYC पण अजून केलेली नाही. PM kisan सन्मान निधीची KYC PM किसानच्या वेबसाईटला जाऊन आपण ही KYC करू शकता. तर ही दोन कामे जर आपली क्लिअर असतील तर PM kisan सन्मान निधीचा जो येणारा हप्ता आहे तो 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.